नागरसोगा गावचे वेदिका मिश्रा व वेदांत मिश्रा या बहीण भावांना चक्क समसमान गुण, बारावीला मिळालेत सहासष्ट पॉईंट सहा सात टक्के गुण. औसा तालुक्यातील नागरसोगा येथील वेदिका सचिन मिश्रा व वेदांत सचिन मिश्रा या दोन्ही भावंडांनी javalaga pomadevi येथील विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतून बारावीची परीक्षा दिली होती. नुकत्याच लागलेल्या बारावीच्या निकालात वाणिज्य शाखेतून नागरसोगा येथील वेदिका मिश्रा व वेदांत मिश्रा या विद्यार्थ्यांनी बारावीला दोघांनाही एकसारखे समसमान सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के गुण मिळवीत एक आगळा वेगळा विक्रम केला. याबद्दल त्यांचा विद्यानिकेतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सत्कार करण्यात आला. वेदांत व वेदिका दोनही बहीण भावांचे सर्वत्र अभिनंदन होत असून त्यांच्या घरी आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. दोघांचे औक्षण करून त्यांना पेढे भरवत जल्लोष करण्यात आला. यावेळी प्रकाश मिश्रा, श्रीकांत मिश्रा, शशिकांत मिश्रा, सोनाली मिश्रा, सचिन मिश्रा, केशव सूर्यवंशी, राधा सूर्यवंशी, सुषमा पांडे, हिरकणा सूर्यवंशी, द्रौपदी सूर्यवंशी, राम सूर्यवंशी, संदीप मिश्रा, महेश मिश्रा, ज्योती मिश्रा, मंजू मिश्रा, विशाखा मिश्रा, संदीप मिश्रा, शुभांगी लोहारे, माजी सैनिक राम सूर्यवंशी, गायत्री शिंदे, गौरी तिवारी, अंबिका पांडे यांच्यासह नागरसोगा गावातील ग्रामस्थांनी त्यांचं अभिनंदन करीत शुभेच्छा दिल्या आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
निकाल काढणार सुद्धा मला दोन रुपये मला एवढेच मार्क कसे पडले? शिवाय कमी जास्त आहे.
बरोबर आहे सर.
मी नमस्कार, मी सचिन मिश्रा, वेदांत वेदिकाचे मी वडील. मी शे शेती ही माझा व्यवसाय आहे, शेतीही करतो आहे. माझ्या लेकरांनी शेतीत मला मदत करता करता बारावीची परीक्षा काल दिली, त्याच्यात दोन्ही दोघाला सेम अशी टक्केवारी भेटलेली आहे. त्याच्यामुळं माझ्या मला माझ्या लेकरावर गर्व आहे. हां, आज आम्हाला शाळेत बोलवलं होतं, शाळेत आमचा सत्कार केला, लेकरांचा सत्कार केला. आणि इथं जवळ गेला जातो ते अनेक अडचणी, ल लाईट राहत नव्हती अभ्यासही करताना लेकरांना जाताना कधी बसची प्रॉब्लेम येत होती, ते ब त्याच्यामुळं हे जात कधी चलत जात गाडीवर लिफ्ट घेऊन जाऊन हे अभ्यास करून शेतात मला मदत करून ही चांगली त्यांना टक्केवारी भेटली. शेतकऱ्याची काय हालत आहे की कधी मालाला भाव नाही, कधी पावसानं नुकसान होते, कधी का होते. ही माझी जी ज दशा आहे ती पुढं माझ्या लेकराची होऊ नये, त्यांनी चांगलं पुढं शिकावं, चांगलं शिक्षण घ्यावं, हीच माझी इच्छा आहे. आणि ती माझी इच्छा माझी पूर्व पूर्ण लेकरं पुढं पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे आणि ती केली बी. आज दोन्ही बी माझ्या लेकरांनी भरपूर अभ्यास केला और सेम टक्केवारी आज दु दोन दु द्वितीय क्रमांकावर त्यांनी पास झाले, ह्याचं मला माझ्या लेकरावर गर्व. आज मला अभिमानानं सांगा वाटतं आज मला अभिमानानं सांगा वाटतं की माझे वडील नववी आठवी दहावी ह्याच्या खाली वरी आम्ही काही शिक्षण आमचं झालेलं नाही आणि पुढं आम्ही बी काही त्यांना शिकून अभ्यासही काही घेऊ शकत नव्हतो. त्याच्यामुळे कसलं क्लास नाहीत काय नाही, त्यांची दोघं दोन बहीण भावा या दोघांनीच आपला अभ्यासही करत राहायचे एकमेकाच्या ह्यानं, त्यानं त्याला घेऊन बसायचे, ह्यानं ह्याला घेऊन दोघं मिळून हे अभ्यास करायचे आणि हे असं करून एवढं शिक्षण घेतलं, ह्याच्याबद्दलच मला माझ्या लेकरावर अभिमान आहे. बस.
नमस्कार, मी पांडे सुषमा, वेदांत वेदिकाची बहीण आहे मी. हे दोघे काल परवाच बारावीची परीक्षा झाली, काल त्यांचा निकाल लागला. ते तर त्या दोन्ही भा भाऊ भाई बहिणींनी त्या परीक्षेमध्ये एकसारखे पर्सेंटेज मिळवले आणि अगदी दुसऱ्या क्रमांकावर ते त्यांच्या कॉलेजमध्ये दुसरा क्रमांक मिळवून यशस्वीरित्या पास झालेले आहेत. यांच्या दोघांची परिस्थिती अगदी हलाखीची असतानाही यांनी खूप छान प्रकारे तयारी केलेली होती. तर यांचे जे येणारे संकट अडचणी यांना मी खूप जवळून पाहिलेलं आहे, कारण की आमच्या गावातून पलीकडच्या गावाला जायला पाच किलोमीटर एवढं अंतर आहे आणि तिथे जायला बस पण वेळेवर न येण्याची अडचण आहे. तरी या दोघी आमच्या बहीण भावांनी त्या अडचणींना समोर जाऊन पायी कधी पायी जाऊन कधी कोणाला लिफ्ट मागून असे जाऊन त्यांनी त्यांचा अभ्यास पूर्ण केला. आणि माझा जो भाऊ आहे त्याला त्याची मनस्थिती नसायची, कारण की त्याचे वडील एक शेतकरी घराण्यातील आहेत आणि यांच्या घरात कोणीही शिकलेलं नसताना त्यानं खूप छान प्रकारे तयारी केली, त्याच्या बहिणीनं त्याला साथ दिली आणि आज ते दोघं खूप छान मार्कानं पास झालेले आहेत. माझे मामी मामा हे एक साधारण कुटुंबातील जोडपे आहेत, शेतकरी आहेत. म्हणजे ते त्यांना असं वाटतं की या दोघांच्या रूपाने त्यांनी पुढं जावं, काहीतरी क करण्याची त्यांची जिद्द आहे ती या दोघांमध्ये ते पाहतात. तर त्यांना असं वाटतं की या दोघांनी ती पूर्ण करावा. आणि जो की दहावी बारावी त्यांचा बेस असतो त्यामध्ये त्यांनी अगदी चांगल्या प्रकारे यश मिळवलेलं आहे आणि ते पुढेही मिळवतील अशी त्यांची अपेक्षा आहे आणि त्याच प्रकारे त्यांची वाटचालही आहे. तर माझे दोघी दोन्ही भाऊ बहीण हे खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करतात आणि पुढेही करत राहतील आणि सरकारी नोकरी किंवा मग अगदी दुसऱ्याही क्षेत्रात घवघवीत यश मिळवतील आणि माझे मामा मामींना यशस्वी करतील अशी इच्छा आहे त्यांची आणि ते पूर्ण करतील दोघं. धन्यवाद.
मी मिश्रा वेदिका दोन हजार चोवीस या बॅचमध्ये मी बारावीची परीक्षा दिली, त्यामध्ये मी उत्तीर्ण झाले. आणि आम्हा मला आवर्जून सांगावं असं वाटतं की आमचा काही शैक्षणिक वारसा नसताना आम्ही विद्यानिकेतन या विद्यालयामध्ये द्वितीय क्रमांकानं पास झाले. माझे आई वडील शेती करतात शेती करतात आणि आम्हाला काही क्लास नव्हते. माझ्या आई वडिलांचं स्वप्न आहे की आता मी पुढे भविष्यामध्ये पुढे जाऊन चांगली न नोकरी ती करावी, ती स्वप्न मी यशस्वी करण्याचे पूर्ण प्रयत्न करेन. आणि मी आणि माझ्या भावाने एक साथ अभ्यास करून दोघंही सारखे मार्क्स घेतले. आम्ही पुढे असं प्रयत्न क करतो की आम्ही चांगल्या नोकरीवर लागावं किंवा सरकारी नोकरीवर लागून देशाची सेवा करावी. धन्यवाद. जे माझ्या वडील आई वडिलांनी माझ्यासाठी स्वप्न बघितले ती मी पुढे चलून यशस्वी करेन.
नमस्कार, मी वेदांत सचिन मिश्रा, लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील नागरसोगा या गावामध्ये राहतो. माझी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आत्ताच नुकतीच बारावी झाली. त्यामध्ये मी चांगल्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो आणि चांगल्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो. माझे वडील शेती करतात, आई पण शेती करते. वर्षभर मी आई वडिलांना शेती करण्यामध्ये मदत केली आणि वेळ मिळाला तेव्हा अभ्यास केली केला. माझी दिदी पण माझ्या वर्गातच होती. माझी दिदी पण मला खूप आग्रह करायची, अभ्यास कर, अभ्यास कर, बारावीचं वर्ष आहे, नापास होऊन बसशील, अभ्यास कर. त्यामुळे आई वडील पण खूप मागे लागायचे, अभ्यास कर. त्यामुळे मी दिदीबरा अभ्यासाला बसत होतो आणि अभ्यास शेतातले कामं करून प्लस अभ्यास केला आणि चांगल्या मार्काने बारावी उत्तीर्ण झालो. माझ्या या यशामध्ये गुरुजनांचा व आईवडिलांचा तर वाटा आहेच, या उलट माझ्या दिदीचाही वाटा आहे. दिदी खूप म्हणायची अभ्यास कर, अभ्यास कर, आणि दिदी बरा अभ्यास करून दोघांनाही सेम टक्केवारी पडली आणि चांगल्या मार्काने मी बारावी उत्तीर्ण झालो. त्यामुळे मी माझ्या गुरुजनांचा, माझ्या आईवडिलांचा आणि माझ्या दिदीचा आभार मानतो. आणि माझ्या आईवडिलांनी जे काही स्वप्न पाहिलेलं आहे माझ्याबद्दल, ते स्वप्न मी यशस्वीरित्या पार पाडण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.